इथले Guhagar वरचाभाटमध्ये ना काही मोठे गणपती आहेत, ते तुम्हाला बघायला मिळणार. इथली बाप्पाची मूर्ती 6 ते 7 फुटाची असून संपूर्णपणे शाडूच्या मातीतली हातीकाम केलेली मूर्ती आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, गणपती बाप्पाचं तर आगमन झालंय आणि आज आहे ते आपल्या गौराईचं आगमन. आणि आज आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे तर आपल्या घरच्या गौरीचं आगमन कशा पद्धतीने केलं जातं. सोबतच मित्रांनो, आपल्या गावामध्ये म्हणजे Guhagar मध्ये आहे ना हातापायाची गौर देखील आहे, तर ती देखील तुम्हाला ना दाखवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आणि त्याचबरोबर आहे ना Guhagar मध्ये ना काही ठिकाणी मोठे गणपती आहेत. आता स्पेशली ह्या व्हिडिओमध्ये आपण आहे ना फक्त वरचाभाटचे मोठे गणपती दाखवणार आहोत आणि त्याची सुरुवात मी माझ्या घरातल्या गणपतीपासूनच करणार आहे. तर चला मित्रांनो, अधिक वेळ नाही घेता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये ना गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा आहे आमच्या साखरकरांचा मोरया. सो व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण आपल्या बाप्पाचं दर्शन घेऊया आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम गौराईचं आगमन हे घरातील माहेरवाशिणीकडून होतं. असं म्हटलं जातं की गणपती बाप्पाची आई म्हणजेच पार्वती देवी हीच गौराई आहे आणि ही माहेरवाशीण म्हणून गणपती बाप्पाला भेटायला आलेली असते आणि तिचं स्वागत, तिचं आगमन हे घरातीलच माहेरवाशिणीकडून केलं जातं. आज माझी बहीण गौराईचं आगमनासाठी निघाले, तर आपण आता बघूया की कशा प्रकारे आगमन सोहळा पार पडतो. आता तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये की काही महिला आहेत ज्या आगमनाला आता निघाल्या आहेत, त्यांच्या डोक्यावरती एक सूप आहे. तर ह्या सूपामध्ये काय आहे तर ते तुम्हाला थोडं सांगतो. गौरी आगमनाला समुद्रात जातो त्यावेळेला सूपामध्ये आहे ना दोन प्रकारची झाडं असतात. एकाचं नाव आहे तिरडा आणि दुसऱ्याचं नाव आहे सोनवली. आणि सोबतच आहे ना एक रुईचं पान असतं आणि त्या पानावरती आहे ना देवीच्या चेहऱ्याची कलाकृती केलेली असते. आता बाजारामध्ये छोटेसे फोटोज किंवा प्रिंटिंग्स वगैरे आलेले आहेत ज्याच्यावरती देवीचे मुखवटे असतात. तर हे सर्व घेऊन जातो आणि सोबत देवीच्या पूजेचं साहित्य आणि देवीची ओटी.
समुद्रावर गेल्यानंतर आहे ना त्या ठिकाणी देवीला आवाहित केलं जातं, देवीची पूजा केली जाते, त्याच्यानंतर देवीची ओटी भरली जाते, देवीची आरती होते आणि अशा प्रकारे गौरीला नंतर मग घरी आणलं जातं.
नमस्कार, हे Guhagar वरचापाट येथील पूर्ण सर्व ग्रामस्थांच्या गौरी आहेत. गौरीचं आज आव्हान असल्याने आम्ही सगळे एकत्र मिळून समुद्रावर येऊन ह्यांची गौरीचं आवाहन करतो. खड्यांच्या रूपात शंकराचं पूजन करून घरी घेऊन जातो.
गौराईला घरी आणल्यानंतर तिला साडी चोळी, भरजरी दागिन्यांनी नटवलं जातं आणि संध्याकाळच्या वेळेला तिची पूजा अर्चा केली जाते. गौराई देवीला जे आता पिवळ्या कलरचं फूल अर्पण केलेलं आहे, ह्या फुलाला किंवा ह्या फुलाच्या झाडाला फक्त गणपतीच्या वेळेलाच महत्त्व असतं. ते हे फूल आहे भेंडीचं फूल. आता मी लहानपणापासून माझ्या काकासोबत वगैरे सकाळी 7 वाजता 6 वाजता उठून ही फुलं जमवायला जायचो आणि ही फुलं 365 दिवसामध्ये फक्त ज्या वेळेला गौरीचं आगमन होतं त्यावेळेस ह्या फुलांना काय तो मान दिला जातो. आता आपण आलोय Guhagar आरेगाव भंडारवाड्यामधील चंद्रशेखर मनोहर भोसले यांच्या निवासस्थानी आणि ह्या ठिकाणी आपण आज दर्शन घेणार आहोत इथल्या हातापायाच्या गौरीचं आणि गणपती बाप्पाचं. तर चला दर्शन घेऊया. गौरी आगमनाच्या दुसऱ्या दिवशी गौराईंना ओवसलं जातं. आता ओवसणे म्हणजे काय, ज्या सुवासिनी असतील घरातल्या सर्व सुवासिनी देवीची आहे ना ओटी भरतात आणि त्यांच्या नवऱ्यांना आहे ना ते वाण असतं, तर ते वाण दिलं जातं. पूर्वा नक्षत्र म्हणतात, त्या पूर्वा नक्षत्रामध्ये आहे ना जे नवविवाहित दाम्पत्य असतील तर त्यांच्या नववधूंचा आहे ना नव्या पद्धतीने ओवसा केला जातो आणि नंतर मग ती ओवसाची प्रथा किंवा ती परंपरा तिथून पुढे त्यांची लागू होते. गौराईचं दर्शन घेऊन नंतर मग मी गेलो मोठे गणपती बघायला. तर माझ्याच Guhagar वरचाबटमधील नंदकुमार पाटील यांच्या घरातील विराजमान झालेला हा बाप्पा. सतीश शेट्टी यांच्या निवासस्थानी असलेल्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. इथली बाप्पाची मूर्ती 6 ते 7 फुटाची असून संपूर्णपणे शाडूच्या मातीतली हातीकाम केलेली मूर्ती आहे आणि सांगायला खूपच आनंद होतो की शेटे परिवाराने आजतागायत ही परंपरा आहे ना कायम ठेवली आहे. आता मी आलोय दत्तात्रय शेटे यांच्या निवासस्थानी असलेल्या बाप्पाचं दर्शन घ्यायला. तर चला बाप्पाचं दर्शन घेऊया.
आत्ता मी आलोय Guhagar वरचापाटमधीलच सतीश मोरे यांच्या घरामधील असलेल्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. असे म्हटले जाते की गणपती बाप्पाची मोठी मूर्ती सर्वप्रथम ह्याच घराण्याने आणायला सुरुवात केली आणि आता ही चौथी पिढी आहे जी या बाप्पाची आहे ना निस्सीम भक्ती करते. आता गुहागरमधीलच वरचापाटमधील दत्तात्रय वामन मोरे यांच्या घरी असलेल्या बाप्पाचं दर्शन घेऊया. आतापर्यंत आपण मोठे गणपती बघितले, पण आता आपण आलो अशा घरातील गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला ज्या घरातील कलाकारांनी आहे ना आमच्या साखरकर घराण्यातील गणपती बाप्पाचं गेली 30 वर्ष काम केलं.
नमस्कार, मी मयुरेश साखरकर, शुभमचा काका. 1990 ते 2020पर्यंत मी गणपतीची कार्यशाळा सुरू ठेवली होती. तुम्ही जो आत्ता शुभमच्या घरचा गणपती पाहिला परिवाराचा त्याच्या, तो माझ्या कार्यशाळेमध्येच 2020पर्यंत होता. 5 फुटाची शाडू मातीची मूर्ती असायची. माझ्या सगळ्या मूर्ती ह्या 1 फुटापासून ते 5 फुटापर्यंत जवळजवळ 350 मूर्ती असायच्या. त्या पूर्ण सगळ्या 100% शाडू मातीच्याच असायच्या. आत्ता जो तुम्ही माझा गणपती पाहिलात तो सुद्धा पूर्ण शाडू मातीचा आहे. आता फक्त मी माझा घरचा एकच गणपती शाडू मातीचा माझ्या घरी बसून बनवतो.
तर मित्रांनो, वेळेअभावी हा व्हिडिओ मला उशिरा टाकावा लागला, परंतु जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.